आपत्ती व्यवस्थांच्या बद्दल प्री मान्सून वर्क जे बैठक झाली त्यामध्ये सर्व महापालिका, नगरपालिका होत्या आणि त्यामध्ये महापालिका, सिडको, MMRDA, MSRDC, PWD, महसूल आणि इतर सर्व डिपार्टमेंट जे आहेत हे सर्व इरिगेशन सर्व डिपार्टमेंट त्याच्यामध्ये NDRF होतं, TDRF होतं आणि त्या सर्व डिपार्टमेंटच्या बरोबर चर्चा झालेली आहे. आणि हे मान्सून पूर्व जे काम आहे हे दर वर्षाचं आपल्याला त्याचा अनुभव आहे आणि दरवर्षी त्याची आपलं नियोजन आणि तयारी आपण करत असतो. आणि त्यामुळे रेल्वे असेल, रेल्वेची नालेसफाई असेल, रस्त्यांचं दुरुस्तीकरण असेल, या सगळ्या गोष्टी प्राधान्याने वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी देखील पोलीस विभाग जो आहे, पोलीस विभाग देखील या ठिकाणी त्यांना ज्या काही अडचणी आहेत त्या देखील त्यांनी सूचना या ठिकाणी केलेल्या आहेत. एक आपण कलेक्टर आणि आपले हे RDC CO ते नोडल ऑफिसर म्हणून काम करतील. या सर्व यंत्रणांशी ते संपर्क ठेवतील आणि कुठेही काही कुणाला अडचण येणार नाही. आणि जे धोकादायक इमारती आहेत त्या देखील त्यांचं देखील सुरक्षित स्थळी स्थलांतर करणं, किंबहुना पावसाळ्यामध्ये होर्डिंग पडून दुर्घटना होऊ नये म्हणून त्याचा स्ट्रक्चरल ऑडिट करणं आणि स्ट्रक्चरल ऑडिट करत असताना जे बेकायदेशीर होर्डिंग आहेत ते पडू शकतात, त्यांना ताबडतोब त्यांच्यावर कारवाई करून ते होर्डिंग कापून टाकणे अशा प्रकारच्या देखील सूचना दिलेल्या आहेत. वृक्ष छाटणी करणे, त्याच्यामुळे कुठला अपघात होऊ नये यासाठी देखील पूर्णपणे सूचना दिल्यात. काही सकल भागात पाणी साचतं, त्या बोटींची व्यवस्था दरवर्षी करतात, त्यांचं बोटींचं देखील नियोजन लोकांनी केलेलं आहे. सेफ्टी टूल जे आहे त्याचं देखील नियोजन सगळ्यांनी केलेलं आहे. आणि मला वाटतं जे मॅनहोल आहे त्याच्यावर देखील फोकस केलेला आहे, कारण ते महत्त्वाचा भाग आहे आणि तिथं कुठलाही अपघात होऊ नये. सकल भागामध्ये साचलेलं पाणी पंपाद्वारे बाहेर टाकलं पाहिजे याचं देखील नियोजन आपण केलेलं आहे.